निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा.
स्वागतम सुस्वागतम. शुभ संकल्पांच्या ओंजळीला सिद्धीचं वरदान प्रदान करणारे, शिवगहाळ झुंज मांडणारे पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवराय आणि या महान पावनचरणी त्रिवार अभिवादन करून श्री सिद्धिविनायक मित्रमंडळ बिबवेवाडी उपस्थित सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहे. यंदा 31व्या वर्षात यशस्वी पदार्पण करीत आहे. प्रतिवर्षी नयनरम्य देखावे सादर करण्याच्या परंपरेला अनुसरून मंडळानं यंदाच्या वर्षी सादर केलेला देखावा श्री खंडेरायांचा महिमा, श्री खंडेरायांचा महिमा.
700 मेंढ्यांसह नदीकिनारी आलेला खंडू मेंढ्यांना उद्देशून म्हणाला,
या कृतयुगातील शिवलीलेत तुम्हा सर्वांचं मोल काय आहे हे भविष्यात सर्वांना कळावे, यासाठी तुम्हाला जीव सोडावा लागणार आहे.
असं म्हणून श्री खंडेराय कळपातील एक एक मेंढी खडकावर आपटून मारू लागले. त्याच वेळी धनगर वस्तीवरील दोन गावकरी नदीकिनारी आले असता घडणारा प्रकार बघून अवाक होतात.
हा? अरे यो खंडू करतोय तरी काय?
अरे काय, अरे मनावर तरी काय आला?
ऐ, ऐ, चल वस्तीवर जाऊन सांगू समद्यासनी. अरे येड लागलं या म्हाताऱ्याला. ए, चल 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 चल, हा हा, चल चल चल.
ही बातमी बानूपर्यंत पोहोचते आणि बानू, आजा, आबा, शेवंताबाई आणि दोन्ही गावकरी इतर सर्व गावकऱ्यांसह नदीकाठी येतात. नजरेसमोर मरून पडलेल्या मेंढ्या बघून बानूला अतीव दुःख होतं.
आ? कोण कुठला यो म्हातारा आणि बानूच्या समद्या मेंढ्या मारून टाकल्या की यानं. ए बानू, काय करणार हायस का आता?
आजा, काय करावं आता? असं का केलं या म्हाताऱ्यानं? तुमचा काय तंटा मिंटा झाला का काय?
अरे एक खंडू, अरे का केलंस रे हे? अरे किती जीव लावला होता तुझ्यावर आणि केसानं गळा कापलास होय माझा.
यो म्हातारा जवा आपल्या वस्तीवर आला तवाच माझ्या डोक्यात गेला होता. मी एकलीच भांडायची याच्या संग, पण कुणी बी तवा माझ्या विश्वास ठेवला नाही. अरे ज्या घरचं खाल्लं घाबरते का काय तुला? का मारलीस माझी मेंढर? कशा पाय केलंस हे पाप?
ए खंडू, म्या तुला जित्ता सोडणार नाही.
वस्तीवर परक्या माणसाला थारा देण्याची रीत नाही आपली.
अरे आता आम्ही जगायचं कसं र? ही मेंढर आमचं धन आहे. बोल की, का दात खेळ बसते तुझी?
अरे झाडाला उलट टांगू मग बोलली हो.
बानुबाई,
तोंडात नाव घेऊ नकस माझं.
खंडू, तू बोल, नाहीतर चित्त सोडणार नाहीत लोक तुला.
बानुबाईच्या 700 मेंढ्या म्या मारले. बानुबाईच्या मेलेल्या 700 मेंढ्या म्या पुन्हा जित्या करतो. राधे बानुबाईने वचन द्यावं, त्या माझ्या संग लगीन करत्याल.
अरे वय तरी बघ म्हाताऱ्या, माझ्याशी लगीन करायचंय? अरे माझ्या देवाला कळलं तर तुकडं करत्याल तुझं.
खंडू, ह्यो पोर खेळ नाही. समधी वस्ती अशी मी तुला सोडणार नाही. सांग, मेंढ्या का मारल्यास?
बानुबाईशी लगीन करायचं आहे.
थांबावायच, गप बसा, कोणी बी वरडायचं नाही. बानू, तू व्हय म्हण.
म्या नाही वय म्हणणार. माझा जीव गेला तरी बी तुला वय नाही म्हणणार म्या.
बानू, मला कळत नाही का? म्हण.
आज आज या चंदनपुरीत तुझा जीवच घेणार हाय म्या. अरे मेलेल्या मेंढ्या कधी जित्या होत्यात होय? ऐक, म्या वचन देते तुला, म्या तुझ्या संग लगीन करन, पण आधी माझ्या समद्या मेंढ्या जित्या करून दाखव.
खंडूच्या रूपातील श्री खंडेराय शांत असतात. ते क्षणभर डोळे मिटून हात पुढे करतात. हातातील भंडारा श्री खंडेराय मरून पडलेल्या मेंढ्यांवर उधळतात आणि सगळ्या मेंढ्या पुन्हा जिवंत होतात. सगळे गावकरी आश्चर्यचकित. श्री खंडेराय सस्मित मुद्रेनं बानूकडे बघतात. घडल्या प्रकाराच्या धक्क्यातून बानू हळूहळू सावरते आणि तिला वास्तवाचं भान येतं.
हे काय केलं म्या? काय भानामती केली ह्यानं? अरे कोण हायस तरी कोण तू?
बानूच्या या प्रश्नाबरोबर मंगलवाद्यांचा गजर झाला. असं म्हणतात, एक दिव्य प्रकाश पसरला आणि त्या प्रकाशातून दृष्टीला पडलं साक्षात श्री शिवशंकरांचा अवतार असलेल्या श्री खंडेरायांचं विराट रूप दर्शन.
ध्वनिमुद्रण चंद्रशेखर येलारपूरकर, रिदम रेकॉर्डिंग स्टुडिओ.